जय शंभूराजे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले R Marathi Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला ख्रिस्ती नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसचे सगळ्यात भारी कॅलेंडर ॲप कुठलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. सर्च बारमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे arunoday calendar दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, हे जे कॅलेंडर आहे ते आपल्या महालक्ष्मी कॅलेंडर आणि कालनिर्णय कॅलेंडर जे आहे त्यापेक्षा पण भारी आहे, कारण ह्यात संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मी इथं सर्च करून घेतो arunoday calendar दोन हजार सव्वीस. तर इथे हे ॲप आलेलं आहे. तर इथं पाहू शकता हे ॲप आहे. तर इथं तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. तर मी इथं इन्स्टॉल करून घेतो आणि ओपनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथं पाहू शकता हे तुम्हाला वाईच परमिशन मागेल, म्हणजे स्कॅन करेल ॲपमध्ये काय आहे का नाही. इथं ओपन करायचं ॲप. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे हा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही इथं तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता आणि जर तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा नसेल तर इथं चुकीचा नंबर पण टाकू शकता, जसं की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असं तुम्ही टाकू शकता, तरी तुमचं लॉग इन होऊन जाईल, कारण ओ टी पी मागत नाही. तर तुम्हाला इथं ओपन झाले झाले तुम्हाला हे असं शिकवल की इथं काय काय आहे. तर इथं डेट आहे बघा, इथं पाहू शकता हे आपलं कॅलेंडर ओपन झालेलं आहे. तर जसं आपलं ओरिजिनल कॅरल कॅलेंडर असतं तसंच हे कॅलेंडर आहे. तर इथं एक तारीख इथं ब्लिंक करत आहे, कारण जी आज एक तारीख आहे त्यामुळे तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर इथं पाहू शकता ही दुसरी जी तारीख मी सोळा तारीख सिलेक्ट केली. त्यानंतर आपली बारा तारीख बघा, इथं राजमाता जिजाऊबाईंचा जन्मदिन आहे. त्यानंतर मित्रांनो ही तीन तारीख बघा, इथं सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. सर्व माहिती तुम्हाला इथं पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो ही पट्टी दिसते, तिथं तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर झूम करून इथं माहिती तुम्ही पाहू शकता, ही शुभ दिवस लिहिलेला आहे. त्यानंतर बॅक घेतो. त्यानंतर मित्रांनो इथं पण ही माहिती थोडीशी दिलेली आहे, तिथं सुद्धा तुम्ही क्लिक करून पाहू शकता. मित्रांनो वरचं जे आहे बघा, अरुणोदय वार्षिक पंचांग दोन हजार सव्वीस january महिना आहे मित्रांनो, तुम्ही सर्व बघू शकता. आणि हा झाला january सव्वीसचा महिना. तुम्हाला मागचा महिना दाखवतो दोन हजार पंचवीसचा. हे पाहू शकता इथं काल एकतीस डिसेंबर होती, उत्तरदा भागवत एकादशी इथं दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो हे तुम्ही जसं जसं स्क्रोल कराल तसं तसं हे तुम्हाला महिने दिसतील, जसं की मे महिना आहे हा, january फेब्रुवारी महिना, सर्व बाराचे बारा महिने इथे दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो इथं एकोणीस फेब्रुवारी पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. मित्रांनो सर्व महिने तुम्ही पाहू शकता. मित्रांनो त्यानंतर तुम्हाला इकडं ह्या साईडला पलटायचं आहे, जसं की ओरिजिनल कॅलेंडर असतं आपलं भिंतीवरचं, जे की मागल्या साईडला पण माहिती दिलेली असती, ती सर्व माहिती मित्रांनो इथं दिलेली आहे. इथं तुम्ही राशी भविष्य पाहू शकता, सर्व पंचांग पाहू शकता, शुभ मुहूर्त पाहू शकता, विवाह मुहूर्त पाहू शकता, म्हणजे सर्व मुहूर्त तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे तीन लाईन असतील, तीन लाईनवर क्लिक करा. त्यानंतर दिनदर्शिका म्हणजे हे तुमचं जे पेज आहे ते आहे. खाली मुहूर्तावर क्लिक केल्यावर तुम्ही इथं सर्व मुहूर्त पाहू शकता, सर्व महिन्यांचे मुहूर्त इथं दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो राशी भविष्य तुम्ही पाहू शकता, सर्व महिन्यांचे, हे january महिन्याचे आहे, फेब्रुवारी, मार्च, सर्व महिन्याचे राशी भविष्य आहे. त्यानंतर महत्त्वाचे दिवस कोणते कोणते आहे ते पाहू शकता. इथं फेब्रुवारी बघा, इथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इथं आहे.
आणि सर्व तुम्ही इथं माहिती पाहू शकता. ते तुम्ही पाहू शकता संकष्ट चतुर्थी चंद्रोदय. तुम्ही जानेवारी महिन्याच्या ठिकाणानुसार चंद्रोदयाचे टायमिंग तुम्ही पाहू शकता. हे फेब्रुवारी महिन्याचे, हे मार्च महिन्याचे. आणि मित्रांनो, बॅकग्राऊंडला जर आवाज येत असेल तर त्याला इग्नोर करा, कारण की आत्ता काय पर्याय नाही आहे. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.